नमस्कार, श्री Swami Samarth. प्रत्येकाला असं वाटतं आपल्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहावी. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहण्यासाठी हे 12 तोडगे आज आपण बघणार आहोत. पहिलं आहे, नखे दर मंगळवारीच काढावीत आणि ती पुडीत बांधून घराच्या बाहेर फेकावीत. दुसरं म्हणजे गायत्री मंत्र रात्री स्नान करून 12:30 ते 1च्या दरम्यान 3 महिने रोज 108 वेळा म्हणावा. तिसरं म्हणजे जन्मवारी शक्यतो आळणी उपवास करावा. ओमचा जप जमेल तेवढा 1 वर्षभर करावा. चौथं आहे, दर बुधवारी मौन पाळावे व पांढरे वस्त्र परिधान करावे. हे वर्षभर कटाक्षाने करावे. पाचवं आहे, हनुमानाच्या फोटोला केवड्याच्या अत्तराचा एक थेंब रोज किंवा दर शनिवारी लावावा. तसेच कामासाठी बाहेर जाताना स्वतःच्या हातालाही एक थेंब अत्तर लावावे. सहावं म्हणजे मिळालेली रक्कम पगाराची लगेच खर्च करू नये. ती एक रात्र तरी आपल्या घरात ठेवावी व नंतर खर्च करावी. सातवं म्हणजे 10 रुपयाच्या कोऱ्या नोटेला घड्या करून तिला पिरॅमिडचा आकार द्यावा व पैशाच्या पाकिटात, गल्ल्यात किंवा तिजोरीत ती ठेवावी. शक्यतो एक वर्षभर ही नोट खर्च करू नये. हा उपाय जरूर करून पाहावा. पैशाचा ओघ तुमच्याकडे वाहत राहील. आठवं आहे, एक मोठे मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिण भिंतीवर चिकटून ठेवावे. संध्याकाळी रोज उदबत्ती ओवाळावी. हा उपाय ज्याच्या येणे अडकून पडले आहे त्यांनी जरूर करावा. 1 ते 2 महिन्यात येणे असलेली रक्कम घरी चालून येईल. नववं म्हणजे घरातून कामानिमित्त बाहेर जाताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. दहावं म्हणजे गुरुवारी जर धनलाभ झाला तर त्यापैकी 15, 30, 45 किंवा 60 रुपये एका पांढऱ्या लिफाफ्यात घालून देवघरात ठेवावेत. अधिक द्रव्य खेचून आणण्याचे विलक्षण सामर्थ्य यात आहे. 11. गुरुपुष्य अमृत या योगावर सराफाकडून चांदीचे निरांजन दिवे लागण्यापूर्वी आणावे व त्यात रोज एक याप्रमाणे वाढवत जाऊन 12 फुलवाती व 12 दिवसापासून एक याप्रमाणे उतरवत लावाव्यात. 1 ते 1.5 महिन्यातच खूप मोठी रक्कम घरी चालत येते असा अनेकांचा अनुभव आहे. 12. मधल्या बोटात अंगठी घालू नये. व्यवसायात जबरदस्त ठोकर बसण्याची शक्यता असते. मधलं बोट हे शनी महाराजांचे असते. 13. कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन घ्यावे. कुलदैवताला अभिषेक, पूजा हे जरूर करावं. याची टाळाटाळ करू नये.
या सांगितलेल्या तोडग्यापैकी किंवा उपायापैकी तुम्हाला जे जमतील ते तुम्ही करू शकता आणि अनुभव घेऊ शकता. श्री Swami Samarth.